माझं नाव वैष्णवी रोहिदास भगत. मी आज तुम्हाला मराठी आठवा धडा गचक अंधारी या धड्याचं वाचन करून दाखवणार आहे. एका गावात सदा व सकू नावाचे जोडपे राहत होते. त्यांना गजानन नावाचा मुलगा होता. त्यांचा गाडगी मडकी करण्याचा धंदा होता. भाजलेली मडकी सदा पंचक्रोशीतील या गावात विकायला नेई. गाढवाच्या पाठीवर मडकी ठेवून ते हाकत हाकत तो बाजाराला यायचा आणि येताना त्याच्या पाठीवर बसवून यायचा. कधी कधी एखाद्या बाजारात मडकी शिल्लक राहत असत. ती तो कुणा ओळखीच्या घरी ठेवायचा. सदाचे व्यवस्थित चालले होते. आठवड्यातून दोन तीनदा आपले वडील कुठेतरी बाजाराला जातात हे त्या लहान गजाननाला कळू लागले होते. वडिलांबरोबर बाजारात जाण्यासाठी आता तो सारखाच हट्ट करू लागला होता. दरवेळी त्याची समजूत घालता घालता सदा व सकू मेटाकुटीला येत असत. एके दिवशी सदाला मडकी विकायला शेजारच्या गावात जायचे होते. भल्या पहाटे उठून सखूने भाकरी थापल्या, शिदोरी बांधून दिली. त्यावेळी गज्या गाढ झोपला होता. सदाला ज्या बाजारात जायचे होते तेथे मागची मडकी शिल्लक होती. त्याने ती ओळखीच्या घरी ठेवली होती. त्यामुळे त्याला फक्त गाढवावर बसून जायचे होते. त्याने गाढव रात्रीच्या रात्रीच गावात चरायला सोडले होते. ते शोधले आणि त्यावर बसले की परस्पर निघायचे या बेताने सदाने आवरले. अंगणातल्या चपला पायात सरकवल्या. तो बाहेर पडणार तोच गज्याला नेमकी जाग आली. खाटेवरून धडकन उडी घेऊन पळतच बापाजवळ येत त्याने गिल्ला केला, "मी येतो, मी येतो." सदाने डोक्याला हात लावला.